नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोहोळ विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार श्री रामभाऊ सातपुते यांना मताधिक्य देण्याचा प्रयत्न केल्याबद्दल मी सर्व राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर आजच वर्तमानपत्रातून भारतीय जनता पार्टीचे नेते श्री संतोष अण्णा पाटील यांनी श्री राजन पाटील मालक यांच्या एकादशीशाहीला कंटाळून तालुक्यामध्ये एक जनक्षोभ उसळला असे एक स्टेटमेंट दिलेलं आहे. जर ह्या स्टेटमेंटसोबतच त्यांनी भाजपचे खासदार श्री धनंजय महाडिक यांच्या पुळूज मतदारसंघाबद्दल किंवा त्या परिसरातल्या गावाबद्दल किंवा भारतीय जनता पार्टीचे दुसरे नेते श्री विजयराज डोंगरे यांच्या शेटफळ आणि परिसरातल्या गावाबद्दल किंवा राष्ट्रवादीचे प्रदेश प्रवक्ते श्री उमेश पाटील यांच्या नरखेड आणि परिसरातील गावाबद्दल आणि त्या त्या गावातील पडलेल्या मताधिक्याबद्दल बोललं असतं तर ह्या स्टेटमेंटला निश्चितच महत्त्व आलं असतं. श्री भारतीय जनता पार्टी नेते संतोष अण्णा पाटील यांनी जे आज आरोप केला आहे, तर अनगर आणि परिसरातून तब्बल अशाही परिस्थितीत 9 हजाराचं मताधिक्य देण्याचं काम माजी आमदार राजन पाटील आणि त्यांच्या परिवाराने केलेलं आहे. त्यात प्रामुख्याने बाळराजे पाटील आहेत, अजिंक्य राणा पाटील आहेत आणि त्यांचे देखील सहकारी आहेत. तर मी संतोष अण्णांना एक आव्हान करू शकतो की आपण आपल्या गावामध्ये काय केलं? आपण तर एवढी विकासाची कामं केलेली आम्ही बातमी वाचल्या, मग तुम्ही विकास केला असेल तर गावातल्या लोकांनी का विरोधात मतदान केलं, ह्याचं सुद्धा आत्मचिंतन करावं. त्यांनी जी काय आरोप केलेला आहे राजन पाटील मालक आणि त्यांच्या परिवाराने ह्या निवडणुकीमध्ये खूपच कष्ट घेतले ते, परंतु मतदार बंधू भगिनीने काही जे प्रश्न होते त्यातला प्रामुख्याचा प्रश्न होता मराठा आरक्षणाचा. त्याबरोबर दूध असेल, कांदा असेल किंवा शेतीविषयक अनेक प्रश्न होते. या प्रश्नाबद्दल एक जनतेत जनक्षोभ उसळलेला होता, त्या कारणाने हे मतदान विरोधात गेले. परंतु शेवटी लोकशाहीमध्ये लोकांच्या मताला महत्त्वाचं असते. आपण म्हणू शकत नाही की हे लोकांनी चुकीच केलेलं आहे. आम्ही आमच्या परीनं असेल, राजन पाटील मालक असतील, त्यांचा पूर्ण परिवार असेल, विद्यमान आमदार यशवंत माने साहेब असतील किंवा आमच्या राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी असतील, आम्ही आमच्या परीनं प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आम्हाला कुणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही. आम्ही आमच्या आमच्या आत्म्याला माहीत आहे. आम्ही आणि आम्ही म्हणण्यापेक्षा श्री राजन पाटील हे शब्दाला पक्के नेते असणारे म्हणून राज्यभर ओळखले जातात. काय कुठलं तर निमित्त करून वारंवार मोठ्या नेत्याबद्दल टीका करायची आणि आपण प्रसिद्धी मिळवायची हा स्टंट वाटतो. आणि येणाऱ्या काळात अशा आरोपांना आम्ही कधीही खचून जाणार नाही किंवा लोकनेते परिवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अशा आरोपाला कधीही मानणार नाही. आम्ही आमचं काम करत राहू, आमची संघटना आम्ही मजबूत करत राहू, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.